और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती।
काहीच कसे तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. आता आम्ही चाललोय नदीवर पोहायला. नदीवर पोहायला आम्हाला
हाय गाईज.
म्हणजे कपडे धुवायला पण जाणार आणि पोहायला पण जाणार आहे.
चल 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर। हम फर्स्ट स्टार्ट हम फर्स्ट। गाड़ी चला, गाड़ी चला। पत्थर लग।
हा गावातला पोरगा, नाव नाही माहित मला.
गजब बेइज्जती है।
पवन पवन
पोहून बाकीची मंडळी पुढे पळतायत कपडे घेऊन. सरळ सरळ अरे सरळ जा सरळ.
बघ घेऊन आम्ही चाललो आंघोळ करायला.
तुम्ही काय करताय?
ही चालली गाड्या कराय.
हा.
सकाळी गेले आंघोळ, पण आता परत करणार आहे. यो गाईज, आमचा आवडा मामा.
गब्बस काय ए मी नाही, मला नको घेऊ.
का फक्त भाकरी आणायची बाकी होती, पण जेवण नाही. आताशी शिरा बनलाय घरात, बारा वाजले तरी. आता जेवण चार वाजतात वाटतं जेवणाला.
काय कोणा ठोका?
नाही, ती बोलते पुढे जायचं.
ते बबल्या काय म्हणला रे तुला आपल्या?
नाही
तू आता म्हणत परत म्हण कधी पावायचं तुला दुसरंच देतो आम्ही. अरे त्या दिवशी मला येडा
आंब्यासाठी सगळे पळतायत.
एवढा लांब थोडा पडणार आहे तो आंबा कुठं आणि तुम्ही कुठं?
तो तिकडे गेला भेटला, ही गेली लाडीगुडी करायला.
आता हे सोडून त्याला असा दगडाला हवं लागेल तेव्हा पण.
हे काय झालं आंबेरी बाबा आम्हाला
मला दीदी साईडला साईडला आलं सांग.
हे काढणार आहे.
ए साईड हो, साईड हो. हा मारतोय.
पवन, हे पवन, पवन वर थोडा बिडून ना आंबा.
नाही रे,
वरती नाही रे जागा सड्या सड्यासारखा.
अरे आंबे वेगळे वेगळे.
चल चल, आपण पोहायला आले ना आंबे खायला. चल खाली जायचे.
मला खाली पाणी
पवन
ऐकत नाही.
शून्य मिनिटात वर.
काहीच आवड्या आम्हा ऐकत नाही जरा पण, बादशाह समजतो.
आणि हे जर झाले दगड मारून इकडे.
पवन भाई दगड मारतोय आमचा.
राहिलं इथं उडवताना पैसे जायला आता इकडे सर दादा लांब
एक दोन
अरे वरती मार ना थोडा, वरती आहेत बघ.
थांबते इकडे, मी मारतो.
राहिलं.
आताच आम्ही पाण्यात भिजतोय, हे बघा. गाईज Guys Pawan bye.
side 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 side. ए बघ
ओय ओय
गाई जलपरा जलपरा जलपरी. तर बाबू हा आमचा आवड्या आंबा खातोय. ही आमची मम्मी, ही बघा. हाय गाईज, कसे आहात तुम्ही? हे बघा, तर बघा हा आमचा आवड्या दादा आंबा खातोय. गाईज
एकदा काढ ना व्हिडिओ.
काढला ना व्हिडिओ, फोटो काढ. हे ही आमची मम्मी, ही तुमची फॅ आवडती व्यक्ती डान्स करणारी. हा आमच्या गावातला बाबू. बाबू इकडे बघ. दादा इथे आता पाण्यातून झालेलो आहे. आता आमची मावशी बघा आता आंबे घेऊन चालले.
आंबे घेऊन बसलेली आहे विकायला चालली.
मस्त मस्त आंबे आहेत. कसं वाटतं तुला आंबे घेऊन?
एकदम मस्त चाललंय विकायला आता मी आंबे.
आता थोडी तरी भिजलेली आहे, आम्ही भिजवलेला आहे तिला. सुकी टाक नाही नेते दोघ जण, ती घेते. आमची पोरं काय ऐकत नाही. चल चला आता घरी जाऊन भेटू. मस्त असं सुंदर असं वातावरण आहे, तुम्हाला दाखवू का? त्या एवढ्या लांबून पाणी येतंय, तर इथून ते असं पाणी जातंय. ही आमची शिद्दुकली ऐकत नाही बघा कसे भांडतायत दोघं जण. बघा अतिशय सुंदर अशी मजा आलेली आहे. आता आम्ही चाललोय अं, मम्मी कुठे जाणार आहे आता आपण? हां आता आम्ही जाणार आहे अं, कुठे? अं, पप्पाच्या घरी. आता आजी आजोबाला मस्तपैकी भेटणार आणि उद्या मम्मी दादा मुंबईला, मी गावालाच राहणार आहे थोड्या दिवस. मग मी जेव्हा गावावरून येईल तेव्हा तुम्हाला मी भेटेल. चला असे टोपं घेऊन चाललेत गाईच. हे बघा आमची मावशी आंबेवाले. ए आंबेवाले कितीला आंबे? काय बी सांगते बाई. बाबू आमचा चढतोय काळी मैना पकडून. ही बघा डुबली पाण्यात. गाईज दगड रस्ते बघा गावचे. पवन गावचा.
चढायला उतरायला
उद्या मुंबईला जाणार आहे. तू जाणार आहेस काय? हा तू जाणार आहेस? पण आई आहे. आलो आता आम्ही. आता फक्त बघा तुम्ही बघत राहा बघा असं रस्ता आहे आमच्या इथे. हे आमची कोण मम्मीची कोण आहे ती आहे आजी आमची गावची. गाईज आमची मावशी. मस्त मजा येणार आहे आता घरी जाऊन. हा आमचा दादा गाईज, हा आमचा पवन भाई. पवन भाई धन्यवाद तुम्ही पवायला शिकवल्याबद्दल. कशाने तुमचे आभार मानू?
अशा नाही लोक.
ठीक आहे, आता इथून रस्ता आहे. पवन भाई कसं वाटतंय?
छान छान.
छान छान वाटतंय आमच्या पवन भाईला. बघा कसं चालतोय. हे आमची फॅमिली चालली आहे. तरी दोन जण कमी आहेत अजून, दोन नाही किती चौघा जण कमी आहेत. मामा गेलाय मुंबईला, मावशी मावशीचा मुलगा आहे एक गेलाय घरी.
एक गेलाय घरी.
बघा पवन भाई, हे आमच्या दादाचं घर, त्याची बायको आतमध्ये आहे. बोला तुम्ही. मग असे मंदिर असं रस्ता आहे बघा. आमची मंडळी येते मस्तपैकी शांत. काहीच हे बघा समोरच आमचं घर आहे. ती बघा ती मुलगी जाते. आता तुम्हाला आमचं घर दाखवतो, थोडंसंच झालेलं आहे. पवन बाय, पवन बाय काय बोलत नाही. गावच्या आज्या बसलेत. जेवण निवांत जेवण झालंय म्हणून आम्ही अजून उंडकतोय. पवन बाय माझ्याकडे बघतोय. गाईज बघत राहतो मी. ही बघा आमच्या मया दादाची गाडी. आमचे बाबा उभे आहेत. हां कोणाची? एम पी. कोणी एम पी? बघा चढते आता. आता आम्ही आलो घरी गाईज. आता आता बघा आमचं मंदिर विठ्ठलाचं. हे आमचं घराचं काम चालू आहे गाईज. हे बघा आमची आई झोपली, आमचा बाबू. तर आम्ही घरी पोचलोय. तर हे बघा आमची आई. आई काय करतेस? हाय बोल, हाय हाय बोल.
हाय.
काय करताय विचार?
कोण आहे?
अरे तू विचार काय करतायत?
काय करतीस?
आमच्या आईला कॉमेडी गाईज. हा आमच्या मामाचा बोका बिल्लोटा. त्याचं नाव काय ग?
बिल्ली.
बघा भिजले मी असे गाईज.
बाबा आतमध्ये टीव्ही बघतोय.
बघा बाबा आमचे टीव्ही बघतायत. बाबा काय करताय बाबा? हा आमचा सुशांत दादा झोपलाय. हा बघा, हाय कर हाय. <laughs> गाईज दादा घाबरलाय, कोण आहे विचारतोय. मावशी थकलीस?
हो एकदम थकले. आंबे.
आमच्या मावशीन बघा किती आंबे आणलेत. कुठे गेले आंबे? ग आंबे कुठे आहेत? आमचे मेस्त्री काका आले. हा बघा आमचा दादा. दादा हाय कर. दादा आमच्या पॅन्टवरती फिरतोय कुठे पण. हा
काय पहिलं एक तिकडे टाक पहिले.
दादाला आमचा नाद बघा कसं आहे. दादा कुठे आहे? दादाचा नाद दाखवा.
कोण आहे पोरी?
बघा आमच्या दादाला कसला नाद आहे गाईज. हे बघा नुसतं टॅटू काढले.
कुठून मागं वाटतं? कोण आहे?
जेवलास?
लाईव्ह वाटतं. हा यार, कॅपरेमध्ये लागे रे.
हा जरा काय दादा बघा. दादा जेवलास का?
एवढंच पाणी.
गाणं पण यायला पाहिजे म्हणून बोलतो आवाज.
आता आम्ही निघालो आमच्या घरी. हे बघा आमची मावशी. गाईज, आम्ही निघालो आमच्या घरी. आता चाललोय रुपोलीला.
त्याला ढोकून तो तुला मारल.
तुम्ही बघत राहा मस्तपैकी. इथं आमचा गाड आमचा ड्रायव्हर आहे सुशांत दादा. मम्मी चालले सासरी. ही आहे पण हिची मम्मी नाही आहे. काहीच नाही मजा येणार आहे, पण मावशी नाही वाट बघतोय. आमची सिद्धी पुढे बसले.
काय रात्री मला एवढं
बघा बघा बसले इथे. आवडे दादा आमचा बसलाय. जागा नाही तरी पण बसलाय बिचारा, काय करणार. गाईज, हे बघा चाललोय आम्ही आता. चाललोय इथे मस्ती चालू आहे.
गाडीत.
गाईज, आमची मस्ती चालू आहे. बघा तुम्ही आता एवढी मजा येते ना.
हो.
हा बघा, हा बघा मस्ती कोण. गाईज बघा कसा. हे बघा आमची मस्ती गाईज.
शोकच झाला.
ऐकलंस काय? हा, बरं ना.
रिझर्वेशन करून आले.
ए गप रे. हॅलो गाईज, तुम्हाला जर ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथेच ब्लॉग एंड करतो, कारण आता वाजलेले आहेत साडे अकरा. आता सगळ्यांनी झोपा. बाय.